कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदी आज सौभाग्यवती प्रतिभा प्रशांत ठाकरे यांची अविरोध निवड झाली. तुम्ही पाहत असाल, सर्व सन्माननीय संचालक यावेळेस सभागृहात उपस्थित होते. अ, अविरोध निवड झाल्याच्यानं काहीच विशेष झाला नाही, पण आजच्या कार्यक्रमात एक गोष्ट पाहायला भेटली की सहकार नेते बबलू देशमुख यांची महत्त्वपूर्ण भूमिका असल्यामुळे आज बबलू भाऊचं या ठिकाणचं भाषण काहीतरी विशेष आहे.
तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल, सहकार नेते बबलू भाऊ यांचं या ठिकाणी स्वागत झालं आहे. बबलू भाऊ आवर्जून या ठिकाणी आले आहेत. तुम्ही या ठिकाणी हे सध्या पाहून राहिले की बबलू भाऊ सर्वजण सोबत हातात हात देऊन प्रत्येकाचं या ठिकाणी अभिनंदन करत आहे. अखेर बबलू भाऊन सांगितलेला शब्दच खरा झाला आणि अं, सहकार श- पॅनलचेच सौभाग्यवती ठाकरे ताई ह्या या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत.
कुठलंच पॉलिटिकली आणि सहकारातला अनुभव नसताना जिल्हा परिषदचा सभापती केलं. नंतर त्याला ह्याच बाजार समितीचं प्रशासक म्हणून, मुख्य प्रशासक म्हणून निवड दिली आणि नंतर एक मतानं या बाजार समितीचा, मला वाटते जिल्ह्यातली दोन नंबरची बाजार समिती आहे, त्या बाजार समितीचं सभापती सभापती केल्यानंतर एक महिना गेला, दोन महिने गेले, तेव्हाच त्याचे लक्षणं दिसून राहिले. मी म्हटलं कानाडोळा केला, म्हटलं जाऊ द्या, ज्या बदमाशाला आपण निवडून आणलं, ज्याला सर्व एवढं मोठं दिलं, असा माणूस आपला कुठला कवडीचा त्रास नसताना वेगवेगळ्या तऱ्हेचं डिसिजन घेऊन सहा महिन्यानंतर वेगळ्या गटात जाते आणि तिथं स्वतःचा गट म्हणून तयार करते. याच्यापेक्षा माझ्यासाठी दुःखाची कोई दुसरी गोष्ट नाही. माझ्यासोबत असं पहिल्यांदाच घडलं असं नाही, चांदूर बाजारातही घडलं, बँकेतही घडलं, त्या गोष्टीचा मला अनुभव आहे. पण एखाद्याला एखाद्याने ज्या ज्या लोकांनी या अशा हरामखोरी केल्या त्या त्या लोकांना मी त्याची जागा केव्हा ना केव्हा दाखवली. म्हणून हे माझ्या डोक्यात होतच, पण वेळ यायची होती. माननीय सर्व संचालकाचे मी आभार मानन.
गण म्हणजे तेरा लोकांचे आभार, की ज्या तेरा लोकांनी ताकदीनं सोबत राहून अविश्वासावर सह्या केल्या आणि त्या अशा बदमाश प्रवृत्तीच्या नालायक माणसाला, बेमान माणसाला तुम्ही लोकांना काढलं म्हणून तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन देतो आणि एक आभार मानतो की आतापर्यंत तुम्ही आतापर्यंत बरं समोर नाही सांगत, आतापर्यंत तुम्ही लोक ताकदीनं सभापती बनवायसाठी माझ्यासोबत होते. गेल्या सात आठ दिवसात त्या पिरियडमध्ये कुठली शंका मला त्यात वाटत नव्हती. इच्छुक तीन चार पाच लोक होते, पण काही निर्णय घ्यावा लागतो, म्हणून त्या हिशोबानं तो निर्णय ठाकरे त्याचा घेतला गेला आणि तुम्ही तेराही लोकांनी एकमतानं तो मंजूर केला, म्हणून मी तुमचं आणखीन एकदा आभार मानतो. आता अठरा महिने झाले बाजार समितीची निवडणूक, अजून मला वाटतं सव्वा तीन वर्ष तुमच्याजवळ बाकी आणि बरंचसं काम बाजार समितीत तुम्हाला करायचं, तुम्हालाच करायचं आहे. आता आमच्या लोकांचा काय, माझाही काही इंटरफेअर नसते ना प्रतापरावचा नसते, तर बाकी लोकांचं माहीत नाही, पण आमच्या लोकांचे काही इंटरफेअर त्यात नसते. फक्त इच्छा एवढीच असते का ज्या मार्फत तुम्ही निवडून आलेत, ज्या मार्फत तुम्ही खुर्चीवर बसलेत, त्या खुर्चीशी आणि त्या नेत्याशी इमानदार राहावं, एवढीच आमची इच्छा असते. म्हणून ही बाजार समिती नंबर दोनची बाजार समिती आहे जिल्ह्यात, त्या पद्धतीनं बाजार समिती चालायला पाहिजे, कारण बरेचसे लिकेज त्या बाजार समितीत आहेत. लिकेज कसं काय बंद करायचे, काय करायचे या माननीय सभापती करतील आणि त्यांना तुमची सर्वांची साथ लागल, म्हणून तुम्हाला मी पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि चांगलं काम करावं तुमचे शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द समाप्त.
माझ्यासोबत बाजार समिती अचलपूरच्या नवनिर्वाचित सन्माननीय सभापती सौभाग्यताई ठाकरे तयार, सौभाग्य ठाकरे तयार. ताई, सर्वात पहिले शुभेच्छा. येणाऱ्या कालखंडात बाजार समितीसाठी नवीन काय राहील बा, सांगा जरासं.
नाही, आता मी बोलते ना. मला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभासदपदी निवडून दिल्याबद्दल सर्व संचालकांचे खूप खूप आभार.
माझ्यासोबत बाजार समितीचे सन्माननीय संचालक अजिंक्य दादा अभ्यंकर आहेत. अखेर निवडणूक आज बिनविरोध झाली, कोणत्या प्रकारचं काही चॅलेंज होतं का आणि कोणत्या सूत्रानं तुम्ही यावेळेस सहकार क्षेत्रात काम केलंय?
नाही, कुठल्याच प्रकारचं चॅलेंज आम्हाला या निवडणूकमध्ये झालं नाही. आमचे सर्व डायरेक्टर एकाच जागी होते आणि सर्व लोक बोलत होते की बा कोणी कुठे आहे, कोणी कुठे आहे, पण सर्वजण एकाच जागी होते. आणि आमचे जे नेते आहे सहकार क्षेत्रातले सन्माननीय Bablu Deshmukh आणि आमचे वडील प्रतापरावजी अभ्यंकर यांनी जसं आम्हाला निर्देशन दिलं, ज्यांचं नाव सुचवलं त्यांना आम्ही मतदान करून विजय करून डायरेक्ट सभापती बसवलं. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीने जसं आम्ही संत्रा प्रकल्प आणला आहे हे गेल्या दोन वर्षात, तसे अजून आम्ही सर्वजण विचार करून काय चांगलं करता येईल बाजार समितीत आम्ही येणाऱ्या वेळेमध्ये करू.
असं नवीन काही ठरला की बा बाजार समिती आपल्याला नवीन काही करता येईल का शेतकऱ्यासाठी, नवीन सुख सुविधा, याच्यावर काही आपला अभ्यास चालू आहे का, काही चर्चा चालू आहे काय?
हो, चालू आहे. तसं आमचा एक अजून एक विचार होता की शेतकऱ्यांच्या मुलांसाठी एक लायब्ररी फ्री फ्री शिक म्हणजे त्यांना बसायला अभ्यास करायला मिळाली पाहिजे, असा आमचा एक विचार चालू आहे सर्व डायरेक्टर लोकांचा की त्यांच्यासाठी एक लायब्ररी आपण करू आणि त्यांच्यासाठी आपण अशी हे करू व्यवस्था.
तर माझ्यासोबत सहकार नेते बबलू भाऊ आहेत. बबलू भाऊ एकदम सहज पद्धतीनं सभापती पदाची हे केली आणि इतकं असं वाटलं नव्हतं की बा असं रंगत होईल असं होईल, पण एकदम बबलू भाऊने सांगितलं असं वाटलं तुरंत झालं निर्माण की काही तितंबा होते का काही होते का, पण एकदम सहज झालं. कसं काय जमलं, कसं काय सहज जमलं बा एवढा कार्यक्रम?
दीड वर्षाच्या आधी तितंबा झाला नाही, लोक सोबतच होते, काही लोक बेमान झाले होते, काही लोक गेले होते, म्हणून त्या लोकांना त्याची जागा दाखवून द्यायची होती, म्हणून त्याला आपण काढलं आणि नवीन सभापती ठाकरे ताईंना सर्वांच्या समितीने बसवलं.
हम्म. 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 हम्म.
या बाजार समिती जिल्ह्यात नंबर दोनची बाजार समिती आहे आणि बरेचसे कामं त्या बाजार समितीत करता येण्याजोगे आहेत, म्हणून चांगल्या तऱ्हेनं संचालक मंडळ आहे आणि सभापती पण आहे.
हम्म. हम्म.
आता चांगल्या तऱ्हेनं ह्या बाजार समितीचा कारभार चालू आहे.
अं, भाऊ नेमकं काय होते की मी तुम्हाला ऑब्झर्वेशन लय करतो सहकार क्षेत्रात, समजा तुम्ही आता बाजार समिती दिली की तुम्ही टेन्शनच घेत नाही की बा तुम्ही तुमच्या मतानं करा. आता असं वाटतंय का की बबलू भाऊले मधात मधात लक्ष देणं गरजेचं आहे काय?
नाही, हा स्वभाव होता माझा, चांदूर बाजारला होता, जिल्ह्यात होता, अचलपुरेमध्ये होता, की एकदाच निवडून आणायचं सोडून द्यायचं, करतेत ते.
हा. हा. हा.
पण जो अनुभव मला आला त्यात लक्ष घालणं आवश्यक आहे, म्हणून प्रत्येक गोष्टीत माझं लक्ष राहील.
हम्म. सोबत बाजार समितीचे सन्माननीय संचालक अतुल भाऊ वाटात. वाटलं होतं बा अतुल भाऊ काय म्हणा तुम्ही निवडणूक भरली रंगात येईल, असं होईल तसं होईल, दोन तीन अर्ज पडतील अशा प्रकारचे काही काही जणांनी सांगितलं मला काय राजे लोक भले वज्र इचक आहेत ना, तर झालेली निवडणूक आणि आखली रणनीती कोणत्या प्रकारे सक्सेस झाली, कारण अतुल भाऊ पहिल्या दिवसापासून मला ऍक्टिव्ह दिसले.
परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की सहकार पॅनलचे सर्वेसर्वा नेते Bablu Deshmukh आणि अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीणभाऊ तायडे, जे आता मी बी जे पीतून इथे निवडणूक निवडून आलेला, मला बी प्रवीणभाऊ तायडे यांच्या नेतृत्वातच राहावं लागेल, असा काही सर्वात महत्त्वाचा विषय तो आहे यातला. जी बबलू भाऊची या सहकार पॅनलवर किंवा सर्व संचालकावर जी पकड आहे किंवा त्यांचा जो संचालकाचा जो विश्वास आहे ते खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आणि प्र जे बबलू भाऊ त्यांच्यासाठी ज्या जे बोलतात त्या पद्धतीनं जे वागतात त्या खरोखर त्या शब्दावर विश्वास ठेवून जे संचालक त्यांच्यासोबत जुळलेले आहेत, मी आज अनुभवलेला आहे. मी सहकार जरी बीजेपीतून जरी इथं आलेलो असन, सहकार पॅनलशी निगडीत जरी असन, तरी पण जे बबलू भाऊ जे बोलतात ते करतात, त्यामुळे त्यांच्यासोबत त्यामुळेच जो विश्वास ठेवून सर्व लोक जुळलेले आहेत ते विश्वासावर ते कधी कोणाला अविश्वास होऊ देत नाही किंवा तळा जाऊ देत नाही. त्याचे मी असे जे लोकांचा विश्वास आहे ते कायम ठेवतात, त्यामुळे त्यांचा विश्वासावर सर्व अवलंबून आहे. आज जो त्यांनी सन्माननीय प्रतिभाताई ठाकरे यांचे जे नाव सभापतीसाठी सुचवले होते त्याला सर्व तेरा संचालकांनी एकमताने विश्वास अनुमो अनुमोदन केले आणि त्यावरच ते सर्वजण शेवटपर्यंत ठाम राहिले आणि आज इथे प्रतिभाताई ठाकरे सभापती म्हणून नियुक्त झालेले आहे.
तर सहकार क्षेत्राची निवडणूक जर म्हटली तर प्रताप दादा त्या ठिकाणी तुम्हाला काहीच दिसणार नाही. ते भले अजिंक्यले डायरेक्टर केलं, ते सांगितलं लोकांनी बुवा आता आपल्या सहकार क्षेत्रात पाहिजे, पण या सभापती पदाची जी निवडणूक झाली प्रत्यक्ष जे ना महत्वपूर्ण एक महत्वाची भूमिका याची म्हणा लागेल प्रताप दादा अभ्यंकर. ज्या पद्धतीनं यावेळेस मला तुमची ठेंबेठोक भूमिका वाटली, आगामी येणाऱ्या कालखंडात सहकार क्षेत्रात पाय रोयाची पूर्ण तयारी दिसते बा मला.
आता सध्या अजिंक्य तिथे दोन वर्षापासून आहे. पहिले त्याचा अभ्यास अभ्यास व्हावा. वास्तविक तो इंजिनियर आहे, त्याला या गोष्टीचं काही कळत नाही, परंतु तो एक अभ्यास व्हावा म्हणून त्याला याच्यात टाकलं.
जरा गाडी येते.
ज्या पद्धतीने त्याचं काम आहे, वागणं आहे, आम्हाला लोक सांगतात, त्यांचे सहकारी संचालक सांगतात की अजिंक्य सारखा पोरगा नाही. ही त्याची जमेची बाजू आहे आणि जर उद्या भविष्यात अशी वेळ आली तर तो नेतृत्वही करेल.
तर माझ्यासोबत सन्माननीय संचालक अमोल भाऊ बोरेकर. अमोल भाऊ, सहकार क्षेत्राच्या निवडणुका म्हटलं की धरू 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 पकडू पकडू आणला लागते हा कार्यक्रम आहे. पण असं वाटलं होतं राजीव की ताल तंबोरा होईन, ओढता होईन, खिचखाच होईल, पण राजीव एका दोरीत एका लाईनीत साऱ्या साऱ्या डायरेक्टर बसले. याच्यात अमोल भाऊची महत्वपूर्ण भूमिका होती. सहकार नेते बबलू भाऊन कोण्या पद्धतीने या साऱ्या गोष्टीवर नियंत्रण भेटवलं सांगा जरा सांग मला.
एक तालुक्यात भ्रम फैलवला गेला होता की बुवा ते बँकेमध्ये घडलं किंवा आपल्या अं, पहिले चांदूरबाजारच्या बँकेच्या वेळेस घडलं, असा काही विषय नाही आहे. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. तेव्हाचे आमदार जे होते ते लोकांवर प्रेशर टाकून या साऱ्या गोष्टी करून घेतल्या, परंतु आता विधानसभेचा जो निकाल लागला त्यानंतर त्या साऱ्या परिस्थिती बदललेल्या आहेत. आणि जो भ्रम होता पैसे देऊन आम्ही कुणाला खोडू, थोडी थोडी ते राजकारण होईल, हे नाही. आम्ही पूर्वीपासूनच तेराचे तेरा संचालक जे होते आणि हे संचालक सहकार पॅनलचे आहेत. एक लक्षात घ्या, जी निवडणूक झाली ते सहकार पॅनल बबलू भाऊच्या बॅनर खाली ते आमची निवडणूक झाली आणि त्या आम्ही चौदा लोक निवडून आलो. त्यातले एक जे होते माजी सभापती, त्यांनी थोडं इकडे तिकडे केल्यामुळे त्यांना काढला काढा लागला आम्हाला मजबुरीत. आणि त्यामुळे आता आम्ही कोणते तेरा संचालक चौदा होतो, तेरा लोक होतो, त्यात कोणीच आम्ही कुठंच जाणार नव्हतो. परंतु फक्त जे नेहमीची सवय पडली आहे त्या सवयीप्रमाणे त्या तालुक्यात चर्चा चालू होत्या, म्हणून त्या चर्चेत जो खबरे खल्लास करायच्या होत्या त्या आता खबरे खल्लास करून टाकल्या आम्ही. आणि येणाऱ्या काळात याच्यापेक्षा मजबूतीनं जे काही निवडणूक होईल ते आम्ही ताकदनं लढू.
अं, तर एक आणखीन एक शेवटचा प्रश्न बबलू, अं, अमोल भाऊ, गोष्ट अशी होती की मी लय वेळेस पाहिलं की बबलू भाऊ आपले समजा एकदा सेट करून दिले की निघून जातात, पण यावेळेस ना पहिल्यांदाच बबलू भाऊ एवढे मोठे सहकार क्षेत्रात आक्रमक पाहिले, म्हणजे काय रणनीती आहे आणि कोण एवढा आक्रमक आज यावेळेस मला बबलू भाऊ पाहायला भेटले?
त्याचं कारण आहे मागचे त्यांना जे आलेले अनुभव आहेत बबलू बोले, त्यामुळे आम्हीच त्यांना नेहमी नेहमी सांगितलं की भाऊ तुम्ही एक वेळा निवडून आणता मग त्याच्यावर लक्ष देत ना, तर तुम्ही लक्ष द्या, कारण ते तुमच्या चेहऱ्याखाली तुमच्यामुळे सर्व लोक निवडून आलेले आहेत, तुमच्या नेतृत्वात निवडून आले आहे, म्हणून तुम्ही अशी तुम्ही ढिलं सोडल्यामुळे ह्या गोष्टी घडतात. म्हणून त्यांनी त्या गोष्टीचा पूर्ण मनावर घेतलं आणि इथून इकडे आता बबलू भाऊचा आम्हाला नेहमी नेहमी मार्गदर्शन राहील. आम्ही जेही आता इथून इकडे बाजार समिती आमचा कारभार होईल, सो प्रतिभाताई प्रशांतभाऊ ठाकरे यांच्या नेतृत्वात जो आमचा आम्ही तेराही लोक सभापती आहे आणि आमचे सर्वांचे नेते बबलू भाऊ देशमुख आहेत आणि त्यांच्या सहकार्यामध्ये आता आम्हाला अजय पाटील टवलारकर तेव्हा आमच्यासोबत होते आणि सध्याचे आमदार आहेत विद्यमान प्रवीण भाऊ तायडे हे सुद्धा तेव्हा सहकारमध्ये सुद्धा आमच्यासोबत आम्हाला निवडून आणण्याचे त्यांनी प्रयत्न केले. म्हणून आता इथून इकडे सहकारमध्ये जे आमचं पॅनल आहे ते याच पद्धतीने चालेल आणि येणाऱ्या निवडणूक आम्ही त्याच पद्धतीने लढणार.